ahmednagar येथील शोएब सय्यद या कांदा व्यापाऱ्याला भर या कांदा व्यापाऱ्याला भर दिवसा रस्त्यात अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला करत पन्नास लाख रुपयांची रोख रक्कम पळवून नेल्याची घटना सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने तीन दिवसात या घटनेचा तपास लावत घटनेतील दहा आरोपींपैकी पाच आरोपीच्या मुसक्या आवळून जेरबंद केले. यातील नऊ आरोपी राहुरी तालुक्यातील असल्याने चर्चेला उधाण आलंय. शोएब अनवर सय्यद अहमदनगर येथील station road Haji Ibrahim building येथील रहिवासी असून कांदा व्यापारी आहे. गुप्त बातमीदाराकडून या घटनेतील आरोपी हे चोरी केलेल्या पैशाचं वाटप करण्यासाठी विळदघाट परिसरातील जाणाई तलाव येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला. त्यावेळी आरोपी पोलीस पथकाला पाहून पळू लागले. पथकानं पाठलाग करत मुबारक गणीभाई आतार, सुनील माळी, अक्षय बाचकर, मयूर उर्फ भैया गायकवाड, मनोज शिरसाट या पाच जणांच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतलंय. तर नागेश चव्हाण, अक्षय गोपाळे, सागर चव्हाण, अक्षय साळवे, अंकुश पवार हे पाच आरोपी फरार झालेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून वीस लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि पाच लाख रुपये किमतीचं वाहन व मोबाईल असा एकूण पंचवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सात सप्टेंबर रोजी मयूर गायकवाड आणि अक्षय बाचकर यांनी युनिकॉर्न मोटरसायकलवर अहमदनगर येथील इम्पिरियल चौक येथे थांबून कांदा व्यापारी शोएब सय्यद हे निघाल्यानंतरची माहिती साथीदारांना दिली. त्यांच्या वाहनाचा पाठलाग केला. केडगाव परिसरात शाईन मोटरसायकलवर सुनील माळी आणि अक्षय साळवे हे होते. केडगाव बायपास जवळ स्विफ्ट कारमध्ये नागेश चव्हाण, अक्षय गोपाळे, सागर चव्हाण, मनोज शिरसाट यांनी थांबून फिर्यादीची गाडी केडगाव बायपास येथे आल्यावर गाडीचा पाठलाग करत हॉटेल राजनंदिनी समोर गाडी अडवत दरोडा टाकला होता. या घटनेतील सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस पथकाकडून सुरू असून पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
Ahmednagar शहरातील कांद्याचे व्यापारी शोएब अनवर सय्यद व समीर अनवर सय्यद हे दोघं भाऊ आपल्या कारने माळीवाडा येथून मार्केट यार्डकडे जात असताना केडगाव बायपासला त्यांना मागून स्विफ्ट कारमधून आलेल्या इसमांनी त्यांच्यासमोर कार आडवी लावली. त्यानंतर कार थांबल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवरती आले. अशा सहा इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं पन्नास लाख रुपये रोख अशी रक्कम लुटून नेल्याची घटना घडली होती. घटना व्यापाऱ्यासंदर्भात असल्याने व गंभीर स्वरूपाची असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती आणि भेट देऊन घटनास्थळाचं निरीक्षण करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao व स्टाफने गुन्ह्याची फिर्यादीला विचारपूस करून आणि पद्धत समजून घेऊन C C T V footage तसेच इतर तांत्रिक मदत घेऊन घटनास्थळा घटनास्थळावरून जे तांत्रिक पुरावे मिळाले त्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात यश प्राप्त केलेलं होतं. या गुन्ह्यामध्ये एकूण दहा जणांचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यापैकी राहुरी येथील सुनील छबू माळी, अक्षय बाचकर, मयूर गायकवाड, मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं साधारण वीस लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे.